अवधूत चिंतन श्री सद्गुरु सच्चिदानंद श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज आपण स्वामी समर्थांचे तारक मंत्र या मंत्राचा जप केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख आहे, जे काही प्रॉब्लेम्स असतात, ज्या काही अडचणी आहेत, त्या सगळ्या अडचणी स्वामी महाराज आपल्या दूर करतात. स्वामींची सेवा ही आपण करत राहिलं पाहिजे. तर चला तर आज आपण अशीच एक कथा पाहणार आहोत, ज्यामध्ये स्वामींचा तारक मंत्राचा जप केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कोणकोणते बदल होतात व आपल्या आयुष्यामध्ये सुख कसं प्राप्त होतं. चला तर मग पाहूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. एकदा एक माणूस मरताना खूप यातना भोगत होता. त्याला पाहण्यासाठी खूप लोक जमली होती. तेथून एक संत जात होते. लोकांनी त्या संतांना विचारलं, या पीडिताला मुक्ती मिळवण्यासाठी एखादा उपाय सांगा, जेणेकरून त्याचा शांततेत मृत्यू होईल. संतांनी सांगितलं, जर स्वर्गातली माती आणली तर तो या यातनेतून मुक्त होईल. सगळे थक्क झाले. आता स्वर्गातून माती कोण आणेल? संतांचं ऐकून एक निरागस छोटा मुलगा धावत धावत गेला आणि एक मुठ्ठी भरून माती घेऊन परत आला आणि म्हणाला, ही घ्या स्वर्गातली माती, या मातीने यांना टिळा लावा. एका माणसाने त्या मुलाच्या हातातली माती घेतली आणि यातना भोगत असलेल्या त्या माणसाचा टिळा लावला. टिळा लावला आणि तो माणूस यातनामुक्त झाला आणि त्याचा मृत्यू झाला. सर्वांनी हे पाहिलं आणि सर्व चकित झाले. त्या संतांनी त्या लहान मुलाला विचारलं, बाळा, तू ही माती कुठून आणली? पृथ्वीवर कुठे स्वर्ग आहे की काही क्षणात तू ती माती आणली? लहान मुलाने सांगितलं, आमच्या शिक्षकांनी सांगितलं होतं, आईच्या आशीर्वाद आणि तिच्या पावलामध्ये जे स्वर्ग आहे ते इतर कुठेही नाही. यामुळे ही माती माझी आई उभी असलेल्या जागेवर असलेली माती घेऊन आलो. तेव्हा संत म्हणाले, खरं आहे, ज्या मुलामुळे आईच्या डोळ्यात पाणी येतं त्याला अशा मरण यातना भोगाव्या लागतात. त्यामुळे तुम्ही कितीही यश मिळवा, पैसा जमवा, आकाशाला गवसणी घाला, पण आई आनंदी असेल नसेल तर भगवंताला देखील तुम्ही निराश कराल. कुठलंही दान धर्म केल्यानंतर मिळणारं फळ तुम्हाला मिळणार नाही.
तर यातून आपल्याला हे शिकायला मिळतं, वैराग्यापासून सारा परमार्थ लटका आहे. पक्ष्यांची पिले त्यांच्या पंखाखाली वाढतात, त्याप्रमाणे घरातील माणसांना आपण प्रेमाच्या आश्रयात ठेवावे. आपण त्यांच्यावर प्रेम करतो याची जाणीव ज्याला असेल त्याचे दोष काढलेले त्याला बोचत नाहीत. आईने मुलाचे दोष त्याला सांगितले तरी त्याला त्याचे वाईट वाटत नाही. रोग्याच्या अंगातला ताप निघाला की त्याला शक्तीचे औषध लागू पडते, कारण शक्ती येणे हे स्वाभाविक आहे. त्याचप्रमाणे अंतःकरण शुद्ध झाले की परमार्थ सोपा बनतो. परमार्थात मनाचे कष्ट आहेत, कारण आपल्याला मनाच्या आजपर्यंतच्या सवयीच्या उलट जायचे आहे. म्हणूनच परमार्थाला अगदी स्वतःपासून सुरुवात करायची असते. आतमध्ये भगवंताचे अनुसंधान ठेवून बाहेरून वृत्ती आवरण्याचा जो प्रयत्न करेल त्याला परमार्थाचा अनुभव लवकरच येईल. मन जरा भगवंतापासून बाजूला झाली की इतर विषयाने त्याच्यावर घाला घातलाच म्हणून समजायचं. साधकांनी रात्रंदिवस अगदी डोळ्यात तेल घालून जप केला पाहिजे. म्हणून परमार्थ म्हणजे अखंड सावधानता होय. प्रपंच आणि परमार्थ वेगळा नाही. प्रपंच अनासक्तीने आणि आनंदाने करणे हाच परमार्थ. परमार्थाच्या आड काय येतं? धन, सूत, दारा वगैरे आड येत नाही, तर त्यांच्यावरचे जे ममत्व ते आड येतं. वस्तूवर आसक्ती न ठेवणे हे वैराग्य आहे. ती वस्तू नसणे हे वैराग्य नव्हे. एखाद्याला बायको नसली म्हणजे तो विरक्त आणि असली तर आसक्त असे म्हणता येणार नाही. बायको असून लंपट नसेल तर तो विरक्त आहे. ते परमात्म्यानंच दिलं आहे आणि ते त्याचं आहे असे मानून आनंदाने राहणे हे वैराग्य होय. या भावनेत राहून जो इंद्रियाच्या नादी लागत नाही तो वैरागी. वैराग्यापासून सारा परमार्थ लटका आहे. कोणतीही गोष्ट अभ्यासाने साध्य होत असते. आज खरी भक्ती नाही म्हणून भगवंताचे स्मरण नाही आणि भगवंताचे स्मरण ठेवण्याचा अभ्यास केल्याशिवाय खरी भक्ती येत नाही. शहाणा माणसाने उगीच विकल्प न लढविता भगवंताचे स्मरण ठेवायला आरंभ करावा. ज्या ठिकाणी आपल्या ओळखीचे कुणी नाही, आपले आप्त कुणी नाहीत, जिथे आपल्याला कुणी मान देत नाही अशा ठिकाणी राहून अनुसंधानाचा अभ्यास करावा. जिथे कुणी आपल्याला ओळखीचे नाही असे स्थान आपल्या अभ्यासाला चांगले असते. आपल्या यातना दूर करायच्या असतील, आपल्या मनातील घालमेल दूर करायचे असेल आणि समाधान राहायचं असेल तर मनावर ताबा मिळवण्यासाठी या तारक मंत्राचे पठण करूया.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बल पाठीशी नित्य आहे रे मना. आतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञा विना काळ ही ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगासी भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू असे तू बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त. आठवू कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नम नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेई हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ चरणामृतमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर भक्तांनो, आपणही या तारक मंत्राने आपल्या आयुष्यामधले जे काही दुःख आहे, ज्या काही अडचणी आहेत, आपल्या परिवारामध्ये सुख समाधान हवं असेल तर स्वामींची नित्यनियमाने सेवा करीत राहावा, स्वामींचं नामस्मरण करीत राहा. स्वामी भक्ती ही असली पाहिजे. स्वामींची सदैव पूजा करा आणि तारक मंत्र नेहमी जपत राहा आणि पठण करत राहा, जेणेकरून आपले आयुष्य हे सुखमय होईल. आपल्या आयुष्यामधील जे काही अडचणी असतील, दुःख असेल ते स्वामी दूर करतील. स्वामी नेहमीच म्हणतात, आपल्या भक्तांना, बाळांना स्वामी कधीही एकटं सोडत नाहीत. तर स्वामी नेहमी आपल्या परिवाराला नेहमी सहाय्य करत असतात. आणि स्वामी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर भक्तांनो, आजची साठी हे एवढंच. जर तुम्हाला आजच्या यातून कथेतून स्वामी विचारातून जर काही शिकण्यास मिळालं असेल तर दासीला खूप बरं वाटेल. आणि स्वामींच्या चरणी हीच प्रार्थना, स्वामी आम्हालाही तुमची सेवा घडू दे, भक्ती घडू दे. जर माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला क्षमा असावी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर आपल्या या स्वामी समर्थ महाराजांच्या अशाच नवनवीन कथा, अनुभव आणि बरंच काही स्वामींच्या विषयी आपल्याला इथं ऐकायला पाहायला मिळेल. तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जावा व चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व स्वामींचे हे अनुभव जे आहेत हे घरोघरी पसरवा. आणि तुम्ही या चॅनलवरती आलात आणि स्वामींचे हे अनुभव ऐकलेत त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभारी. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.